नमस्कार, मी prashant kadam. एपस्टीन फाईल्समध्ये एक नवीन खुलासा जो आहे तो काही डॉक्युमेंट्समधून झालेला आहे आणि या डॉक्युमेंटची व्याप्ती किती आहे तर जवळपास 3 मिलियन म्हणजे 30 लाख पेजेसची फाईल जी आहे ती ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या भारतीय नावांची थोडीफार चर्चा होती त्याच्यामध्ये एकतर पंतप्रधान मोदींचं नाव पहिल्यांदाच या संपूर्ण फाईल्समध्ये आलेलं आहे, उद्योगपती अनिल अंबानी आणि त्यावेळी भारताचे राजदूत म्हणून काम करणारे हरदीप सिंग पुरी या 3 नावांची चर्चा जी आहे ती या एपस्टीन फाईल्समध्ये झालेली आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे समजा जर एखाद्या विरोधी पक्षनेत्याचं नाव याच्यामध्ये आलं असतं, त्याच्यानंतर जितका गदारोळ भारतीय माध्यमांच्या मध्ये झाला असता तो मात्र आत्ता या क्षणी होताना दिसत नाहीये, कारण पूर्णपणे ब्लॅकआउट सध्या आपल्याला या सगळ्याबद्दल दिसतो आहे. एपस्टीन फाईल्सचं कुणी नाव घ्यायला तयार नाहीये आणि या सगळ्या संदर्भानं मुळात हा विषय नेमका काय आहे आणि आत्ता जी नावं समोर आलेली आहेत, ज्या पद्धतीनं आलेली आहेत, त्याच्यामध्ये किती गांभीर्यता आहे या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर सर. सर, सातत्यानं आपण एपस्टीन फाईल्स बद्दल बोलतोय. आपण याच्या आधीची मुलाखत जी आहे, ज्यावेळी ती पहिली डेडलाईन जस्टिस डिपार्टमेंटसाठी अमेरिकेमध्ये होती त्याच्या आधी ही मुलाखत केलेली होती आणि आता अशा वेळी करतोय ज्यावेळी एक नवीन ढीग जो आहे एपस्टीन फाईल्सचा तो जगासमोर आलेला आहे. आता याच्याबद्दल एक स्पष्टीकरण वारंवार दिलं जातं की त्याच्यामध्ये नाव येणं याचा अर्थ एपस्टीननं जे गुन्हे केलेले आहेत, ज्या अंतर्गत त्याच्यावरती खटला दाखल आहे, त्याच्यामध्ये या सगळ्यांचा सहभाग असेलच असं नाही. पण हे सगळं लक्षात घेऊन सुद्धा जे रेफरन्सेस आणि ज्या पद्धतीनं हे सगळे रेफरन्सेस समोर आलेले आहेत त्याच्यातनं काही गंभीर गोष्टी दिसतायत का? म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे निरीक्षण हे आहे की 2008ला तिकडे खटला त्याच्यावरती पहिला दाखल झालेला होता, त्याच्यानंतर 2014ला हरदीप पुरी कम्युनिकेशन करतायत. मोदी सत्तेत आल्यानंतर त्यांचे आणि अमेरिकेचे संबंध चांगले व्हावेत यासाठी अनिल अंबानी हे याच्यामध्ये मध्यस्थी करतायत आणि ते व्हाईट हाऊस सोबत काहीतरी बोलणी करतात आणि त्याच्यानंतर 2017 जून मध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना भेटायला पंतप्रधान मोदी जातात. तर या सगळ्याची लिंक नेमकी कशी लावायची, आता जे समोर आलेलं आहे त्याच्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया नेमकी काय?
आत्ता जे समोर आलेलं आहे त्याच्याबद्दल सुब्रमण्यम स्वामींनी एक मुलाखत दिलेली आहे आणि ती मुलाखत इतकी स्फोटक आहे की केवळ त्या मुलाखतीचा आधार घेऊन सुद्धा मोदींना राजीनामा द्यायला लागेल.
परंतु प्रत्यक्षात तसं काही होणार नाही. प्रत्यक्षात मोदी राजीनामा देणार नाहीत. याच्यावरती, ह्या प्रकरणावरती विरोधी पक्षांनी किती गदारोळ करावा किंवा करू नये याच्याबद्दल सर्व विरोधी पक्षांमध्ये एकमत असेलच असंही नाही. याचं कारण असं की मोदींचा जो दरारा आहे, मोदींची जी पैशाची ताकद आहे, त्या पैशाच्या आणि दराऱ्याच्या आधारे मोदी जो कोणी त्याच्या विरोधात उभा राहील त्याला गप्प करू शकेल. मीडियाला त्यांनी गप्प केलेलंच आहे. मीडियामध्ये पूर्ण ब्लॅकआउट आहे. त्या ब्लॅकआउटचं कारण असं आहे की मीडिया आत्ता मोदींच्या त्या डिपार्टमेंटला, ज्या डिपार्टमेंटमध्ये हिरेन जोशी होते, त्या मीडियाला, त्या हिरेन जोशीने मीडियाला अक्षरशः लाचार आणि गुलाम करून ठेवलंय. अतिशयोक्ती करून सांगायचं झालं तर त्यांच्या संपूर्ण कॅमेऱ्यांना साखळ्या बांधून त्यांना ठेवलेलं आहे गप्प, वरचा लेन्स बंद करून. आता हे सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाबद्दल झालं, परंतु प्रेसमध्ये सुद्धा हा दरारा आहे, कारण सगळा प्रेस हा विशिष्ट मालकांच्या नियंत्रणाखाली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये मीडियामध्ये काहीही प्रकारचा प्रक्षोभ दिसणार नाही.
बरं.
आता महत्वाचा मुद्दा हा की जर मीडियामध्ये प्रक्षोभ झाला असता तर मात्र मोदींना राजीनामा देण्याचा प्रसंग आला असता, परंतु मागच्या मुलाखतीत मी सांगितल्याप्रमाणे आता तो येणार नाही आणि मोदी हे सरळ सगळं प्रकरण साईडलाईन करू शकतील.
हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं ते कशा प्रकारे करतील मला माहित नाही, पैशाच्या आणि दराच्या मार्फत. पण सुब्रमण्यम स्वामींचा जो गौप्यस्फोट त्यांच्या मुलाखतीत त्यांनी केलेला आहे तो जर या श्रोत्यांनी किंवा दर्शकांनी पाहिला तर त्यांना लक्षात येईल हे प्रकरण खूप गंभीर आहे, खूप जुनं आहे आणि त्याच्यावरती तेव्हापासूनच पडदा टाकण्यात आलेला आहे. कारण मोदींना ही पहिल्या दिवसापासून काळजी आहे. खरं म्हणजे आता ह्या सगळ्याबद्दल सगळ्यात जास्त काळजी कोणाला वाटत असेल तर ती मोदींना वाटते, ट्रम्पला नाही.
हं. हं.
कारण ट्रम्प हा जेवढा, ट्रम्प आणि मोदी यांच्यातलं साम्य म्हणजे दोघेही पूर्णपणे निगरगट्ट आहेत आणि दोघांचं पूर्णपणे साधन सत्ता हे आहे आणि त्या सत्ता या साधनासाठी त्यांनी सगळ्या इन्स्टिट्यूशन्स कंट्रोलमध्ये आणलेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं. हं.
ट्रम्पच्या ताब्यात मीडिया एवढा नाही जेवढा मोदींच्या ताब्यात आहे, तरी सुद्धा ट्रम्पला सुद्धा एकूण सगळ्या संस्थांवरती नियंत्रण केल्यामुळे एक प्रकारची कमांड या सगळ्या सिस्टीमवरती आलेली आहे. आत्ताच्या जगामध्ये म्हणजे आत्ताच्या 21व्या शतकात विशेषतः ज्या वेळेला media as a propaganda unit इतकं महत्वाचं झालेलं असताना प्रचंड प्रमाणावरती नियंत्रण हा एक त्यांचा आधार आहे.
अशा गोष्टी जर 1984च्या सुमाराला झाल्या असत्या, किंबहुना मला आठवतंय 1977 ते 79 या काळात अशा गोष्टी झाल्या होत्या.
हं.
त्यावेळेला केवढं मोठं वातावरण देशामध्ये जवळजवळ 6 महिने टिकून होतं आणि त्याच्यामध्ये जगजीवन नावाचा मुलगा इन्व्हॉल्ड होता त्या प्रकरणामध्ये. पण ते प्रकरण म्हणजे आत्ताच्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर ते भातुकलीचं वाटावं इतकं साधं म्हणता येईल असं होतं.
बर. हं, हं, हं.
परंतु त्यावेळेला मीडियाने प्रचंड प्रक्षोभ व्यक्त केला होता. हा माझा मुद्दा आहे.
ओके.
मीडियाच्या शिवाय हे प्रकरण एका मर्यादेबाहेर जास्त गंभीर होणार नाही.
हं.
काळजी मात्र हरदीप पुरी, जयशंकर आणि अर्थातच मोदी यांना आहे आणि थोडीफार अजित डोवाल यांना सुद्धा आहे, कारण ते इंटेलिजन्स आणि सिक्युरिटीचे इन्चार्ज आहेत. परंतु ही सिस्टीम आणि अनिल अंबानी त्या सिस्टीम मध्ये असणं हे अत्यंत स्वाभाविक गोष्ट आहे.
ओके. हं.
म्हणजे अनिल अंबानीचं नाव त्यात आलं नसतं तरी मी म्हटलं असतं की अरे अनिल अंबानीचं नाव कसं नाही, इतका तो सरळ सरळ प्रकार आहे.
हं, हं.
आणि एपस्टीन प्रकरण, दोन गोष्टी लक्षात ठेवा. मागच्या वेळी मी एकदा विधान केलं होतं की मोसाद या प्रकरणात इन्व्हॉल्ड असू शकतं एकूणच मोदींच्या राजवटीमध्ये.
हं. हो. हो.
त्यावेळी मला चिक्कार ट्रोल झालं, लोकांनी टिंगल केली, पुरावा काय वगैरे. एपस्टीन हा नुसता ज्यू नाहीये, तर त्याचे मोसादचे कनेक्शन्स आहेत आणि मोसादचे त्याचे कनेक्शन्स असल्यामुळे मोसाद अशा प्रकारे लोकांना, मुख्यतः राष्ट्रप्रमुखांना ब्लॅकमेल करण्यासाठी अशा सगळ्या टेप जमा करून ठेवत असतं. आताच तू सांगितलंस की 30 लाख जवळजवळ पानाचं हे संपूर्ण प्रकरण आहे तुमच्याकडे.
हो.
म्हणजे किती प्रकारची सामुग्री
2000 व्हिडिओज. हो.
एपस्टीननी जमा केलेली आहे ब्लॅकमेलिंग पॉलिटिक्ससाठी हे दिसून येतं. आणि तरी लोक विचारतात की मोसादचा पुरावा काय? हा एवढा मोठा पुरावा आहे.
पण सर अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे आता अनिल अंबानी हे नेमके कुठल्या अधिकारामध्ये प्रयत्न करत होते? भारताचे पंतप्रधान जर अमेरिकेसोबत संबंध प्रस्थापित करू इच्छितात, व्यवहार वाढवू इच्छितात, तर त्याच्यामध्ये अनिल अंबानींचा रोल नेमका काय? म्हणजे अनिल अंबानी एप्स्टीनला सांगतात भेटीसाठी आणि मग त्याच्यानंतर म्हणजे मार्च 2017ला त्यांचा ईमेल आहे आणि त्याच्यानंतर जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मोदी त्यावेळी ट्रम्प यांना भेटतात जेव्हा त्यांची पहिली टर्म होते. आणि याच्यामध्ये पुन्हा आपण या पण गोष्टी दुर्लक्षित करून चालणार नाहीत की राफेल डीलमध्ये आणि इतर सगळ्या गोष्टींमध्ये पुन्हा अनिल अंबानींच्या कंपनीसोबत व्यवहार झालेला होता कुठल्याही त्यांच्या म्हणजे एक्सपिरियन्सचा विचार न करता. तर हीच गोष्ट किती भयानक आहे की अनिल अंबानी या सगळ्यामध्ये काय प्रतिनिधित्व करत होते भारताचं?
खरं म्हणजे अनिल अंबानी हे नॉन स्टेट ऍक्टर आहेत ह्या प्रकरणामध्ये. हरदीप पुरी हा स्टेट ऍक्टर आहे, परंतु नॉन स्टेट ऍक्टर असे लागतात कारण हे जे नेटवर्क आहे ना, ते थोडक्यात अगदी गणिती भाषेत सांगायचं तर military industrial complex, state power, यांना जोडणारं सेक्स स्कॅन्डल असं ते आहे. Sex scandal is a part of the entire game, entire gamut. त्या सगळ्या एकूण प्रकरणामध्ये सेक्स स्कॅन्डल हा त्यातला कदाचित फक्त 25% भाग असेल. उरलेला 75% जो भाग आहे तो पॉवर म्हणजे इन्व्हेस्टमेंट, बँक्स, हे सगळे जी पॉवर आहे, फायनान्शियल पॉवर जी आहे, ती फायनान्शियल पॉवर, स्टेट पॉवर आणि मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स हे त्याचे मुख्य ऍक्टर्स आहेत, हे त्याचे मुख्य कंट्रोलर्स आहेत. आणि त्याच्यामुळेच याच्यामध्ये इस्रायल इन्व्हॉल्ड आहे, त्याच्यामुळेच याच्यामध्ये CIA involved आहे. आणि CIA आणि इस्रायल म्हणजे मोसाद यांचा या सगळ्या प्रकरणावरती कसं नियंत्रण आहे याच्या संबंधात मी मागे विधान केलेलं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे ते कोणालाच आवडलं नाही, कोणाला पसंत पडलं नाही. टीव्ही चॅनल्सने एक वाक्य उच्चारलं ते माझ्याबद्दल आणि लगेच त्यांनी ते बंद करून टाकलं. मग लगेच त्यांनी का बंद केलं?
बर.
मला पूर्णपणे खोटं ठरवण्याची मुभा त्यांना होती, पण त्यांना माहिती आहे की जास्त खोलात गेलं तर मला खोटं ठरवता येणार नाही, म्हणून त्यांनी तो विषयच बंद करून टाकला.
आता या फाईल
कसं याच्यात तर त्या सगळ्या गोष्टींना नॉन स्टेट ऍक्टर्सची गरज लागते.
हो हो.
आपल्याला वाटतं नॉन स्टेट ऍक्टर म्हणजे फक्त दहशतवादी आहेत, तसं नाहीये. हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर गॅम्बलर्स आहेत, पॉवर एजंट्स आहेत आणि अनिल अंबानी त्यातला प्रमुख आहे. आणि त्यात अजून एक भानगड अशी आहे की यांचे बिझनेस इंटरेस्ट आहेत त्या सगळ्यांचे. त्या बिझनेस इंटरेस्टला मॅनेज करायला त्यांना स्टेट लागतं, त्यांना तिथला कॉर्पोरेट सेक्टर लागतो, त्यांना तिथलं ब्लॅकमेलिंग टेक्निक लागतं आणि मीडिया लागतो. या चौघांचीही अत्यंत अभद्र म्हणूया किंवा विकृत युनिटी आहे.
ओके. सर, ज्या पद्धतीचे कॉन्व्हर्सेशन याच्यामध्ये दिसत आहेत, म्हणजे याच्याबद्दलचं स्पष्टीकरण अधिकृत जे आहे ते परराष्ट्र मंत्रालयाने दिलेलं आहे, पण तरी सुद्धा म्हणजे आता हरदीप पुरींचा जो मेल आहे जो 24 डिसेंबर 2014ला ते करतायत, त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख आहे बघा की जेफ्री एपस्टीनला उद्देशून ते असं म्हणतायत की please let me know when you are back from your exotic island. I would like to come across for a chat apart from giving you some books to excite and interest in India. म्हणजे ज्या व्यक्तीला अशा पद्धतीच्या आरोपांखाली त्यावेळी अटक झालेली होती, तुम्हाला माहिती आहे की हा व्यक्ती जो आहे तो कुठल्या कारणामुळे चर्चेत आहे, त्याच्यानंतर सुद्धा त्याला अशा पद्धतीचं कम्युनिकेशन, तर हे सगळ्या गोष्टी माहीत असताना होत आहेत, तर याच्याबद्दल काय म्हणायचं?
नाही, याचं एकच आहे, त्याच्यामध्ये सत्ता तुराणाम न भयं न लज्जा हे जे त्याच्याबद्दलच सुभाषित म्हणूया किंवा दुभाषित आहे हेच त्यांना लागू पडतं. त्यांना एका पॉइंट नंतर परवाच नसते. आणि शिवाय विशेषतः मोदींना त्यांच्या व्यक्तिमत्वाशी हे निगडीत आहे.
हं.
त्यांना आपण पंतप्रधान आहोत, आपण सत्ताधीश आहोत, सगळा पक्ष आणि RSS सुद्धा आपल्या कमांड खाली आहे, ह्याचा इतका आत्मविश्वास होता, याचा इतका गंड आणि गर्व होता की त्यामुळे त्यांना वाटलं आपण काही करू शकतो.
हं. हं.
आणि तीच भावना हरदीप पुरींमध्ये होती, तीच भावना अंबानी ग्रुपमध्ये होती, तीच भावना अदानी ग्रुपमध्ये आहे. त्यामुळे ते बिझनेस सेक्टर आणि यांचा तथाकथित अहमगंड असलेला सत्ताविश्वास याच्यामधून निर्माण झालेला आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं हरदीप पुरींना असं वाटतं असेल, काय बिघडतं, काय कोण अडवणार आहे आपल्याला, सिंगल लार्जेस्ट पार्टी आपण सत्तेत आहोत, हा जो काही गर्व होता. आणि शिवाय हरदीप पुरी हे कुठेही निवडून आलेले ग्रस्त नाही, हे ब्युरोक्रॅट होते, अँबॅसेडर होते, त्यांना इथे नेमलेलं आहे आणि अँबॅसेडर असल्यामुळे त्यांना त्या टाईपची कनेक्शन सगळी माहिती आहे.
हं. बरोबर.
अशा लेव्हलच्या अँबॅसेडरला वरच्या पातळीवरच्या त्यांचे बिझनेसशी कॉन्टॅक्ट असतात आणि पॉवर ब्रोकर्सशी कॉन्टॅक्ट असतात.
ओके.
हे सगळं पॉवर ब्रोकर्सच्या नेटवर्कमधनं तयार झालेलं अफेअर आहे.
ओके. पण आता पुन्हा या सगळ्याबद्दल म्हणजे एक स्पष्टीकरण तर हे असतं, की या सगळ्यामध्ये नाव आलं याचा अर्थ एपस्टीनच्या गुन्ह्यांशी या सगळ्या व्हीआयपीचा संबंध आहे असा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे वेगवेगळ्या कारणांनी एपस्टीन इतका प्रभावशाली होता, त्याचे जगातल्या इतक्या राष्ट्रप्रमुखांशी इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं घनिष्ठ संबंध होते, तर कदाचित आपल्या देशाच्या दृष्टीनं काही हवे असलेले करार, हवे असलेल्या भेटी करण्यासाठी त्याचा वापर फक्त केला गेलेला होता का? असं सुद्धा काही लोकांना वाटू शकतं. तर हे स्पष्टीकरण किंवा हे जे कारण आहे ते किती पुरेसं आहे या सगळ्या गदारोळातले चिखल आपल्या अंगावर न घेण्यासाठी?
नाही नाही, ते सरकार असं म्हणणारच की याच्यात काही तसं तथ्य नाहीये.
हं.
आणि अशा टाईपचे जे गँगस्टर्स असतात त्यांना आपण गँगस्टर्सच म्हणूया, किंवा नेटवर्क असलेल्या गँग्स असतात, त्या नेहमी निरनिराळ्या तुलनेने त्याच्या बाहेर असलेल्या इनोसंट लोकांना त्याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करतात.
हं. हं. हं.
आता त्यांनी जर फोन केला एखाद्याला, आपल्या अगदी जवळच्या मित्राला फोन केला आणि सांगितलं काय म्हणताय, मी एपस्टीन बोलतोय, एकूण ठीक चाललंय ना तुमचं, मग काय कधी भेटणार आहे का, येणार आहे का अमेरिकेला तुम्ही, अशी जनरल चर्चा जरी झाली आणि त्यांनी ती रेकॉर्ड करून ठेवली तर त्याचा उपयोग ते पुढे करू शकतात.
हं. हं. हं.
त्यामुळे ब्लॅकमेलिंग टेक्निकसाठी प्रत्यक्ष त्यांच्या त्या तथाकथित साहसांमध्ये सामील व्हायलाच पाहिजे असं नाही, पण ह्या केसमध्ये म्हणजे मोदींच्या केसमध्ये त्याच्या पलीकडे स्टेज गेलेली आहे आणि त्याच्यामुळे मोदींची इन्व्हॉल्वमेंट त्याच्यात आहे.
हं. हं. हं.
ती कशी हे सुब्रमण्यम स्वामींनी प्रक्षोभक पद्धतीने, स्फोटक पद्धतीने.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यातनं म्हणजे असं म्हणायला जागा आहे, की ज्या पद्धतीनं अमेरिकेत ती भेट झाल्यानंतर इस्रायलला पहिली भेट जी आहे मोदींची, ती या सल्ल्यानुसार झाली होती का? कारण जेफ्री एपस्टीन त्याच्या मेलमध्ये असं म्हणतो, the Indian Prime Minister Modi took advice and danced and sang in Israel for the benefit of the US president. They had met a few weeks ago. It worked. म्हणजे आता काय नाचगाणं केलेलं आहे त्यांच्या भाषेमध्ये आपल्याला माहिती नाही, आपण केवळ अर्थ लावू शकतो. पण एपस्टीन असं कळवतोय की त्यांनी आपला सल्ला मांडला आणि ते इस्रायलमध्ये जाऊन त्यांनी या गोष्टी केल्या. That worked म्हणजे काय? म्हणजे हे सगळं केवळ कोणाच्या फायद्यासाठी होत होतं हा पण प्रश्न त्याच्यातनं निर्माण होतो.
हे प्रामुख्याने इस्रायलचे जे बिझनेस इंटरेस्ट आहेत, मुख्यतः डिफेन्स इंटरेस्ट आहेत आपल्या देशामध्ये.
हो.
आता लोकांना माहिती नाहीये, आपण अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड, रशिया यांच्या सगळ्यांच्या आर्मामेंट्सची आणि डिफेन्स कॉन्ट्रॅक्टची चर्चा करतो. बहुतेक लोकांना हे माहित नाहीये की आता इस्रायल हा आपला एक मोठाच्या मोठा या सगळ्यांच्या तोडीत कदाचित त्यांच्यापैकी काही जणांच्या पुढे असा असलेला आपला डिफेन्स पार्टनर आहे. आणि ते मोदींना म्हणजे भारत सरकारला, आत्ताच्या डिफेन्स डिपार्टमेंटला सर्व प्रकारचं सहाय्य करत असतात.
बरोबर.
आता त्यांनाही माहिती आहे पिगाससचं प्रकरण याच्यापुढे लहान आहे, पण लहान नाही ते, कारण पिगाससच्या मार्फत एंटायर इंटेलिजन्स सिस्टीम जी वॉरमध्ये पण उपयोगी पडते ती त्यांना उपयोगाला आली होती. आता ट्रम्प सिंदूरच्या बद्दल अगोदर जाहीर करतो, परवाच्या त्या 18% हे आणला करा टॅरिफ, त्याच्याबद्दलही तो त्यांच्याकडनं जाहीर करतो.
हो.
हे सगळं कुठून येतं? हे सगळं CIA आणि मोसाद म्हणजे अमेरिका आणि इस्रायल यांच्या नात्यातनं येतं आणि मग ते मोदींवरती येतं. परंतु आपल्या देशामधल्या मोदी समर्थक असतील किंवा मोदी सरकारमधले लोक असतील, त्यांनी पूर्ण गांधीजींच्या त्या धोरणाचा एक्झॅक्टली विरोधी पद्धतीने वापर करतायत. म्हणजे बघू नका, ऐकू नका आणि बोलू नका, हे जे गांधीजी म्हणत असत ते त्याचा पूर्ण वापर आता मीडियावरती होतोय आणि म्हणून ह्याची स्कॅन्डल स्वरूपात मोठं होत नाहीये.
हं. हो. हं.
परंतु जर का ते हे सगळं नेटवर्क आपण समजलं पाहिजे की नाहीतर लोक म्हणतात मोसाद मोसाद काय लावले हो, ते केतकरांना काहीतरी मोसाद फॅड आहे, तसं नाहीये ते.
बरोबर. खरं आहे.
हा फॅडचा प्रश्न नाहीये, नाहीतर ह्या गोष्टीचा खुलासा होत नाही की ट्रम्प अगोदर कसं जाहीर करतो सीज फायर, ट्रम्प फोनवरती कसं काय टॅरिफ डील जाहीर करतो, ट्रम्प अगोदरच कसं सगळ्या गोष्टी सांगतो.
हं, हं. बरोबर. हं. हं.
आणि मोदी, तुम्ही लक्षात घ्या, चीनचं नाव सुद्धा घेत नाही, नाव सुद्धा चीनचं घेत नाही.
हो, हो, हो.
आणि जनरली पाहाल तुम्ही तर तो ट्रम्पचंही नाव घेत नाही. म्हणजे त्याला अनेक वेळा विचारलं अनेकांनी, अरे ट्रम्प असं बोलतोय, तुम्ही सांगा की ट्रम्प खोटं बोलतोय, ट्रम्प खोटं बोलतोय असं तरी सांगा.
बरोबर. हं. हं.
तो नावच घेणार नाही, कारण तो पूर्णपणे यांच्या कब्जात आहे.
बरोबर.
हे सगळे जे आहेत, तुम्हाला तुलना
ओके. आणि चीनच्या नावावरनं तर संसदेमध्ये इतका मोठा गदारोळ चालू आहे.
एवढा बोलत नाही.
राहुल गांधींना बोलू दिलं जात नाहीये. <chuckles>
आणि आता मोदींनी बोलायचंच नाही असं ठरवलं 2 दिवस. ह्याच्यामध्ये तुलना जर तुम्हाला करायची झाली तर घाशीराम कोतवालला नाना फडणीसनी घाशीराम कोतवाल नाटकामध्ये कसा पूर्णपणे आवळून ठेवला होता, आणि ते आवळून ठेवताना त्यांनी त्याचे जे सगळे ब्राह्मण मंडळी होती त्याच्याबरोबरची,
हं. हो. हं, हं.
त्यांना कसं आपल्या बरोबर घेतलं होतं याचं अतिशय अप्रतिम चित्रण घाशीराम कोतवाल नाटकात विजय तेंडुलकरांनी केले. त्यात त्यांनी असं म्हटलंय नाटकाच्या प्रस्तावनेत की हे कोणत्याही सत्ताकारणाला लागणारं नाटक आहे, फक्त पेशव्यांसंबंधात नाही, फक्त नाना फडणवीसबद्दल नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे याच्यामध्ये एका अर्थाने मोदी हा ट्रम्प आणि इस्रायल म्हणजे CIA आणि मोसादचा ट्रम्प, मोदी हा घाशीराम कोतवाल
बर. पण म्हणजे आता जेव्हा या सगळ्यावरनं वाद झाला तेव्हा साहजिक आहे की परराष्ट्र मंत्रालयाचं एक स्पष्टीकरण आलं. स्पोक्सपर्सन रणधीर जयस्वाल त्यांनी असं म्हटलं की we have seen reports of an email message from the so called Epstein files that has a reference to the Prime Minister and his visit to Israel. Beyond the fact of PM's official visit to Israel in July 2017, the rest of the allusions in the email are little more than trashy ruminations by a convicted criminal which deserve to be dismissed with utmost contempt. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की फक्त म्हणजे त्या दौऱ्याच्या शिवाय पलीकडच्या बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या याच्यातल्या धादांत म्हणजे वास्तवाला सोडून आहेत.
असंच म्हणणार ना. ते कसं म्हणतील हे वास्तवाला धरून नाही. त्यांनी अप्रत्यक्षपणे जरी मान्य केलं की हो मी इस्रायलला गेलो होतो, मग तिकडे काही फक्त मी शेतीविषयक चर्चा केली नाही, मी इतर पण गोष्टी केल्या, तर इतर पण गोष्टी केल्या असं एवढं जरी त्यांनी विधान केलं तरी त्याच्यातनं अनेक अर्थ लागू शकतात, खरे किंवा खोटे किंवा प्रचारी. त्यामुळे ते असं काही बोलणंच शक्य नाही. ते संपूर्ण डिनाय करणार. ते डिनाय केल्यामुळेच त्यांना त्यांची विश्वासार्हता वाटते असं वाटतं. प्रत्यक्षात त्यांची विश्वासार्हता आता मोदींची आणि या सरकारची खूप कमी आहे. पण त्यांनी कशा तरी त्या निवडणुका जिंकण्याचा आविर्भाव करून इलेक्शन कमिशनच्या मदतीने आपली सत्ता टिकवलेली आहे आणि सत्ता हे सर्वात मोठं साधन आहे एकूण नियंत्रणाचं, हे त्यांनी ओळखलेलं आहे.
बरं. पण सर, ज्या अनिल अंबानींचं नाव याच्यामध्ये इतक्या ठळकपणे आलेलं आहे आणि इतके ईमेल्स त्यांनी एप्स्टीनला केलेले आहेत, तर त्या अनिल अंबानींच्या पाठीमागं आता ईडी चौकशी चालू झालेली आहे. त्यांचं सगळं साम्राज्य जे आहे ते कोलमडस जवळपास आलेलं आहे. तर या सगळ्याचा काही रेफरन्स याच्यामध्ये लागतो का? म्हणजे कसं बघायचं आपण या सगळ्या?
त्यांच्या मागे ईडी लावून अनिल अंबानींना गप्प करण्याचं ते एक माध्यम आहे. त्यांनी जास्त बोलता कामा नये.
ओके.
ही पत्र आपण पाठवली, मेल्स आपण केली, या निमित्ताने ते जर मोकळेपणाने बोलायला लागले तरी सरकार परत अडचणीत येईल वेगळ्या अंगांनी. आता अनिल अंबानीची एकूण विश्वासार्हता काय आपल्याला माहिती आहे, पण तो नाही मुद्दा.
बर.
अनिल अंबानींना जर कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर त्यांच्या पाठीमागे शुक्ल काष्ट काहीतरी लागलंच पाहिजे.
बर.
ते ईडीच्या माध्यमात त्यांनी ठेवलेलं आहे. हे म्हटलं ना मी तुम्हाला, हे ब्लॅकमेलचं पॉलिटिक्स आहे.
बर.
आणि ब्लॅकमेलचं पॉलिटिक्स फॉर what?
ओके.
नुसतं ब्लॅकमेल करायचं नाहीये, नुसती विकृती नाहीये, सत्ता टिकवणे, सत्ता करणे आणि सत्तेच्या सर्व इन्स्टिट्यूशनल कंट्रोल जे आहे त्या ताब्यात ठेवणे याच्यासाठी चाललेलं राजकारण आहे.
सत्ता टिकवणे. बरोबर.
एपस्टीन फाईलला फक्त सेक्स स्कॅन्डल म्हणणं हे म्हणजे एपस्टीन फाईलचा जो अत्यंत धोकादायक असा रोल आहे तो बाजूला ठेवणे. नाही तर आपल्याला एक साधा प्रश्न का कोणी विचारत नाही, एपस्टीननी काय उद्योग केले असतील ते केले नसतील किंवा असतील तो नाही भाग, हे सगळं रेकॉर्ड का करून ठेवलं?
हं. बरोबर. हो. हो. बरोबर, बरोबर.
30 पानं भरेल एवढं ते रेकॉर्ड करून ठेवण्याची गरज काय? कोण कोणत्या मुलीला केव्हा भेटला, ती मुलगी कुठून आली, ते हा मुलगा कुठून आला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या अत्यंत फालतू स्कॅन्डलस गोष्टी आहेत त्याचं एवढं डिटेल इंटरनॅशनल रेकॉर्ड ठेवायचं कारण काय?
खरं आहे. हा मुद्दा आहे. हं. हं. हं, हं. बरोबर.
ते कारण हेच आहे की त्याला ते वापरता आलं पाहिजे कुठे. आणि किती सालपासून आहे बघ, 2008च्या अगोदरपासून आहे.
बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
ते बरोबर तो काळ ज्यावेळी मोदी मुख्यमंत्री झाले 2002.
बरोबर. पण आता ज्यावेळी आपण ही चर्चा करतोय, त्यावेळी मी लेटेस्ट काही बातम्या बघत होतो इंटरनॅशनल पोर्टलच्या. तर त्याच्यामध्ये ट्रम्प यांचं विधान फार चर्चेमध्ये आहे. ते असं म्हणतायत, की म्हणजे America should move on from Epstein files. म्हणजे आता हे झालं गेलं विसरून जा आणि त्याच्या पलीकडे आता आपण चर्चा केल्या पाहिजेत. आता ते खरंच तसं होईल का त्यांनी म्हटल्यामुळं हा एक मुद्दा आहेच. पण जर अमेरिकेमध्ये अशा पद्धतीनं राष्ट्राध्यक्ष हे वक्तव्य करतायत, तर आपल्याकडं त्याचा किती खरोखर परिणाम होईल? केवळ नाव आलं म्हणून मोदींच्या पर्यंत हे सगळं प्रकरण किती जाईल, तुम्हाला काय वाटतं?
अरे आपल्याकडे त्याचा काय उपयोग होईल किंवा नाही होईल मुद्दा नाहीये. मोदींना अजून बोफोर्स आठवतं, बोफोर्स 84 सालचं आहे, त्याच्या अगोदरच आहे खरं म्हणजे, 84-85च आहे.
हो. <chuckles> खरं आहे, खरं आहे. हं. हं.
मोदींना अजून नेहरू आठवतात.
नेहरू आठवतात.
कालच्या पार्लमेंटमध्ये तर पंडित नेहरूंच्या लेडी माउंटबॅटनशी काय संबंध होता याची चर्चा काल झाली.
हो. खरं आहे.
म्हणजे यांना विसरून पुढे जा काय, हे तर मुळी जुन्या जुन्यातच चाललेत. नसलेली किंवा असलेली स्कॅन्डल्स तयार करून त्यांना फक्त विरोधकांना पकडायचे, कारण त्यांची पापं आता एवढी वाढली की त्यांना असं दाखवायला पाहिजे, अरे आम्हीच नाही फक्त पापं करत, तुमची पण पापं आहेत.
बरोबर. बरोबर.
आता तुमची पापं जर नसली तर आम्ही ती निर्माण करू, आम्ही ती दाखवू तुमची आहेत म्हणून, खोटी तयार करू.
खरं आहे. बरोबर. बरोबर.
आणि म्हणूनच ते बोलूनच देत नाहीत ना, राहुल गांधींना पार्लमेंटमध्ये बोलूनच देत नाहीत.
खरं आहे. बोलूच देत नाहीयेत.
आणि प्रियंका म्हणली त्यांना तिकडे की तुम्हाला जे काही नेहरूंबद्दल बोलायचंय ते 1-2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस पार्लमेंट सेशन फक्त नेहरू या विषयावर ठेवा.
खरं आहे.
तसं नाही, त्यांना ते कायम स्कॅन्डल म्हणून वापरायचंय, प्रचार म्हणून वापरायचंय आणि म्हणून ते असं करतात.
बरोबर.
जर विसरून जा, डोनाल्डला ठीक आहे म्हणणं विसरून जा, पण मोदींना कसं, मोदी तर सारखं त्याच्यावरतीच अवलंबून आहे.
खरं आहे. सर बरोबर, बरोबर. या निमित्तानं सर एक 2 प्रश्न, म्हणजे मगाशी पण तुम्ही बोलताना जे सांगितलं की डील्स आणि टॅरिफ बद्दलची घोषणा तिकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष करतात. गेल्या 2-3 घटनांमध्ये आपण बघतोय की शस्त्रसंधी झाल्याचं सुद्धा भारताला केव्हा कळतं? जेव्हा ट्रम्प सांगतात. रशियानं आपण रशियाकडनं ऑइल खरेदी बंद केलेली आहे, हे सुद्धा ट्रम्प यांच्या विधानातून आपल्याला कळतं. आता हे इतकी मोठी हां.
एवढंच काय, आता आपण व्हेनेझुएलामधनं ऑइल घेणार. आता व्हेनेझुएला हे एक प्रकारे अमेरिकेचं आहे, तर व्हेनेझुएलामधनं आपण ऑइल घेणार हे ट्रम्प सांगतो, म्हणजे ते अमेरिकेकडनं ऑइल घेणार असा अर्थ आहे त्याचा.
हो. हो. हे सुद्धा खरंय आणि इतकी जर आपल्या फायद्याची डील होती, तर ती आपल्याकडे अनाउन्समेंट त्याची काही होत नाही आणि ती तिकडून डोनाल्ड ट्रम्प अनाउन्स करतायत. तर हा एक जो पॅटर्न पडत चाललेला आहे, की प्रत्येक गोष्ट आपली हं.
आणि मीडिया आता मीडियामध्ये टीव्हीवरच्या आणि प्रेसमधल्या डिबेट्समध्ये how Modi has done a master stroke.
<chuckles>
म्हणजे ऍक्च्युली आपण शरण गेलो, फक्त 3% होता टॅरिफ, पहिल्यांदा 3% टॅरिफ होता, तो त्यांनी 50% केला.
हो.
मग 50% त्यांनी आता तो 18% आणला, म्हणजे गेन.
हं.
अरे पण 3% 18% गेला, हा गेन कसा काय, प्रचंड मोठा लॉस आहे.
बरोबर.
आणि आता तर ऍग्रिकल्चरच्या सगळ्या वस्तूंना इथे आणायला परमिशन देऊन इथल्या शेतकऱ्यांना त्यांनी अक्षरशः मुळी भोसकायचंच ठरवलेलं आहे असं दिसतंय.
आणायला परत. हो.
त्याच्यामुळे इथला शेतकरी वर्ग, कालच खरगे म्हणले ते बरोबर आहे, प्रचंड संतप्त होऊन आंदोलनाच्या तयारीत जाण्याची शक्यता आहे. आता तो भाग आपण सोडून देऊया.
ओके.
आता इप्सिटच्या प्रकरणामध्ये आपल्याला एक म्हणता येईल की ट्रम्प ज्या घोषणा अगोदर करतो त्या भारताच्या हिताच्या नाहीये ते त्यांना माहिती आहे, या भारतातल्या लोकांनाही माहिती आहे, पण मीडिया मात्र असं दाखवते वा काय भारताने एकदम कमाल करून टाकलेली असं डील करून, हे दाखवण्याचा जो प्रकार आहे हा त्या सगळ्या नियंत्रण शक्तीचा भाग.
बरोबर. हं. हं. बरोबर. सर, जाता-जाता एक शेवटचा प्रश्न, म्हणजे आपण मगाशी पण म्हटलं, की विरोधी पक्षनेत्याचं समजा जर कुठं नाव याच्यामध्ये आलं असतं, तर काय चित्र दिसलं असतं आणि त्या तुलनेमध्ये आत्ताची शांतता काय सांगते?
अहो, विरोधी पक्षाचं एखाद्याचं जरी नाव आलं असतं, कशाला राहुल गांधीचं नाव आलं असतं, तर दुसरा कोणताही विषय मोदींनी घेतला नसता.
हो.
सगळी RSS, BJP, Modi, Shah, Doval, Rajnath Singh सगळे त्या एका नुसत्या नावाचा आधार घेऊन राहुल गांधी आणि नेहरू घराणं अख्खं बदनाम करायला निघाले असते. पण आता त्यांचीच नावं आल्यामुळे त्यांचं थोबाड फुटलंय म्हणून ते ओढून ताणून कुठच्या तरी काहीतरी स्कॅन्डल्स तयार करतायत आणि दाखवतायत, पण त्यातनं काही साध्य होणार नाही. एक लक्षात घे, मोदींनी जरी निवडणुका विविध प्रकारे मॅनिप्युलेशन करून जिंकलेले असले तरी मोदींची लोकप्रियता कमालीची आत्ता खाली आहे.
खाली, पूर्ण खाली गेलेली आहे. आणि हे कळतंय कोणाला, तर माझ्या मते मुख्यतः मोदींना. विरोधकांना एवढं कळत नाही. विरोधकांना वाटतं अजून मोदी पॉप्युलर आहे. खूप लोकांच्या चर्चेमध्ये असं काही म्हणा, पण मोदी लोकप्रिय आहे, कारण त्यांच्या लक्षातच येते की मोदींची ऍक्च्युअली लोकप्रियता घसरलेली आहे. आणि जे काही वरचे वरचे लोक त्यांचं समर्थन करतात ते एक तर कुठच्या तरी स्कॅन्डलमध्ये इन्व्हॉल्ड आहेत, किंवा त्यांना भीती आहे, किंवा ते वश झालेले.
ओके. सर, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर चर्चेबद्दल. एपस्टीन फाईल्स तिकडे अमेरिकेमध्ये त्याच्यावरनं इतका सगळा गदारोळ चालू आहे. आपल्याकडं एका पाठोपाठ एक नावं जी आहेत ती आत्ताच्या या दुसऱ्या लॉटमध्ये ओपन झालेली आहेत, पण त्याच्याबद्दल फारशी चर्चा जी आहे ती माध्यमांच्या मध्ये होत नाहीये. त्यामुळं हा सगळा विषय नेमका काय आहे आणि त्याचे काय नेमके परिणाम होऊ शकतात हे आपण सरांच्याकडनं ऐकलं. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली? तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.